छत्रपती Shivaji maharaj की जय! छत्रपती Shivaji maharaj की जय! छत्रपती Shivaji maharaj की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय Bhavani, जय Shivaji, जय भवानी, जय शिवाजी, जय Bhavani, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हा you know Bapu Armstrong, Bapu Armstrong, you know. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मुंबईत पांजरपोळ परिसरामध्ये आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर फ्रीवेचा हा रस्ता आहे, या रस्त्याच्या अगदी बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या ठिकाणीच नमन करून आता हे सर्व जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आंदोलक आहेत ते आता या रस्त्यावर आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांची भूमिका जाणून घेणार आहोत. अजित पवारांना माफी मागितली आणि तुम्ही सर्वजण रस्त्यावर उतरून आंदोलन करताय.
नाही, कसं आहे, आम्ही पक्षाचे कार्यकर्ते नंतर पहिले आम्ही शिवप्रेमी आहोत, शिवभक्त आहोत आणि शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत. तेरा करोड करो कोटी महाराष्ट्राची जनता आहे, त्याचे हे दैवत आहेत आणि त्याच्या संदर्भातली जी भूमिका घ्यायची आहे ती दादांनी योग्य भूमिका घेतलेली आहे. कालच भाषणामध्ये त्यांनी तेरा करोड जनतेची माफी मागितली आहे आणि पक्ष म्हणून आम्ही ही भूमिका घेतली आहे की याच्या संदर्भातली <clears throat> जी योग्य ती चौकशी आहे आणि जे कोण दोषी असतील, मग ते सरकारमधले असतील, सरकार बाहेरचे असतील किंवा दुसरे कोणी असतील, त्यांच्यावर कारवाई ही कडक कारवाई ही झालीच पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
एकंदरीतच सत्ताधारी पक्षामध्ये एकमत नसल्याचं पाहायला मिळतंय. एक उपमुख्यमंत्री माफी मागतात, मात्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या विषयावर भाष्य करत नाहीयेत. कुठल्याही प्रकारे जी चूक झाली त्या संदर्भात बोलत नाही.
नाही, आता याच्यामध्ये बघितलं पाहिजे की आमची पक्षाची भूमिका दादांनी मांडली. आम्ही ज्या पक्षाचं रिप्रेझेंटेशन करतो प सरकारमध्ये, आम्हाला असं वाटतं की दिलखुलासपणे जी चूक झाली आहे त्याची माफी मागितली पाहिजे, म्हणून दादांनी माफी मागितली. राहता राहिला प्रश्न भाजपनी, भाजपचे मुंबईचे जे अध्यक्ष आहेत आशिष शेलारजी यांनी पण मला वाटतं दोन वेळा माफी मागून झालेली आहे. आता शिंदे सेनेचं जे काही त्यांची भूमिका असतील, मला मला खात्री आहे की eknath shinde साहेब हेही संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, ती पण ते पण योग्य भूमिका ती घेतीलच लवकरच.
ठाकरे गटाच्या वतीनं स्पष्टपणे म्हणण्यात आले, आंदोलनं बंद करा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अजित पवारांना राजीनामा द्या.
नाही नाही, हे आंदोलन नाही आहे, हे आम्ही मूक आंदोलन आणि आत्मक्लेश आंदोलन आहे. जी घटना घडली आणि ती महाराष्ट्रामध्ये घडते, ती आपल्या दैवतासंदर्भात घडते, तर ती ती जी चूक आहे ती मान्य करण्यामध्ये कसलं आंदोलन नाही आणि काही नाही. आम्ही आमची चूक मान्य करतोय, आम्ही जनतेची माफी मागतोय. त्याच्यामध्ये राजीनामा द्यायचा जो प्रश्न आहे, जी त्यांची मागणी आहे, दादा योग्य वेळेला तो निर्णय घेतील आणि त्यांनी ती भूमिका ती त्यांची काल स्पष्ट केलेली आहे.
नरेंद्रजी काल शरद पवारांना बोलताना असं म्हटलं की या भ्रष्टाचाराचं असं कुठलंच ठिकाण राहिलेलं नाही जिथं भ्रष्टाचार आता पाहायला मिळत नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला अशा पद्धतीचे हे सरकार आहे.
एक तर गोष्ट, हा विषय जो आहे तो हा वेगळ्या पद्धतीने सर्वच राजकीय पक्ष घेताना आपल्याला बघायला मिळतं.
आम्ही हा विषय जो आहे राजकीय स्वरूपात कधीच घेतला नाही. आमच्या भावना ज्या आहेत त्या तीव्र स्वरूपाच्या आहेत. आज आप छत्रपती शिवाजी महाराजांवरती प्रेम करणारे भारतातच नाही, जगाच्या कानाकोपऱ्यात लोक आहेत आणि सर्वांच्या भावना आमच्यासारख्याच आहेत आणि म्हणून कोणी हा विषय राजकीय करू नये अशी आमची धारणा आहे. आणि आजही आम्ही जे आंदोलन म्हणतो ते आंदोलन नाही आहे. आमच्या ज्या भावना व्यक्त करण्यासाठी आत्मक्लेश, आत्मक्लेश माणूस केव्हा करतो? ज्यावेळेला आम्ही सरकारमध्ये आहे त्यावेळेला आम्ही त्या संदर्भात आमची जबाबदारी आहे आणि म्हणूनच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी त्यांची भूमिका घेतली आणि महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितली. परंतु संघटना म्हणून आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आत्मक्लेश आंदोलन जे आहे ते शांततेने त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रात जे ज्या ठिकाणी महाराजांचे पुतळे असतील त्या त्या ठिकाणी प्रत्येक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जाऊन त्यांच्या चरणी वाहून त्या ठिकाणी स्वतः आत्मक्लेश करून हे आंदोलन आम्ही करतो आहोत.
महायुतीत समन्वय नाही का? तुम्ही आत्मक्लेश आंदोलन करतायत, बाकीचे दोन पक्ष गप्प आहेत.
कसं असतं, प्रत्येक पक्षाच्या भूमिका ह्या वेगळ्या असतील, परंतु त्यांच्या भावना सगळ्यांच्या सारख्या आहेत. त्यांच्या प्रत्येक नेत्यांनी सुद्धा त्या ठिकाणी ह्या स्वरूपामध्ये चौकशी झाली पाहिजे अशी मागणी ऑलरेडी केलेली आहे.
आपण पाहतो एकंदरीतच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे आंदोलन नाही, हे आत्मक्लेश आंदोलन आहे. झालेली चूक आम्हाला मान्य आहे, स्वतः आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांना ही चूक मान्य केली अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही आत्मक्लेश आंदोलनासाठी एकत्रित आलोय अशा पद्धतीच्या भावना आहेत. अजूनही आपण पाहतोय पांजरपोळ परिसरात ही सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित आलेली आहे आणि त्यांच्या वतीनं हे आंदोलन या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणच्या विधानसभेला उभे इच्छुक असणाऱ्या सना मलिक या ठिकाणी ठिय्या आंदोलन आपल्याला करताना पाहायला मिळतात. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. समोर पाहतोय हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि पांजरपोळ परिसरामध्ये ही सर्व मंडळी जी आहेत ते ठिय्या आंदोलन करत आहेत आणि आपल्या ज्या भावना आहेत ते या ठिकाणी व्यक्त करताना पाहायला मिळतात. यांच्या वतीने आता स्पष्ट करण्यात आलेलं आहे हे आत्मक्लेश आंदोलन आहे, हे आंदोलन नाही. कॅमेरामॅन अनुप रस्तोगीसह निलेश बुधावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.